आता बघू शकताय, हे आता आपले पूर्ण 150 जनावर आहे, त्यांना खाय प्यायची तयारी कशी राहते आपल्याकडे बघू शकताय. दूध वाढवण्यासाठी आपण म्हैसांना काय देतो ते पण आता तुम्ही बघू शकताय, तुम्हाला मी दाखवतोय. आता मी ते पोते तर फोडलेले नाही, आपल्या टाकी इथं माल तयार झालेला आहे खाण्यापिण्याचं. आता हे एकदम आवडीने काय खातात ते तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हा वाटा आहे, वाटा. हे काय काय टाकले आहे ते पण तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, एकदम आवडीने खाता म्हैसा, हे खाण्यासाठी एकदम हे करतात, ते तळमळ करतात. हे बघा, एकदम आवडीने खाऊन घेता. तुम्ही छोट्याला द्या, मोठ्याला द्या, कोणत्या पण जनावर द्या, जसं आपण डाळ भात खातो ना, जसं यांचं आवडतं ते एकदम स्पेशल आहे. हे बघा, आपण टाकीमध्ये कालवतो. सर्वात पहिले आपण नाही देतो. हे बघा, ढेब, चुनी, ही मक्का पॉलिश, ती आपण टाकीमध्ये पहिले मिक्स करून घेतो. मग सर्व भिजून झालं का मग आपण टाकतो कुट्टी, ही कुट्टी टाकतो. कुट्टीनंतर मग जातं हे बघा, हे आपला भुसा, भुसानंतर एक आपला 15 लिटरचा तेलाचा डब्बा बघू शकताय. 1 2 3 4 5 6 7, एक तेलाचा डब्बा 8, एक दुसरा पॉलिशचा डब्बा हिचा बाकी येतो 9. पूर्ण असे 9 डबे लागतात रोजचे एका टायमाला. बघू शकताय, एक म्हैस आपल्याला 12 ते 15 लिटर दूध देते आपल्याला. तुम्ही अंदाज लावू शकताय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब जरूर करा.